उपसभापती पंचायत समिती Jamkhed यांना विनंती की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचं आहे. श्री सीतारामजी कांबळे सरपंच कवड.
अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जे जाहीर Jamkhed तालुक्यामधील पक्षप्रवेश होत आहे, त्या प्रसंगी उपस्थित असलेले आपले प्रदेशाचे अध्यक्ष आमदार घोरपडे साहेब, त्याचबरोबर उपस्थित असलेले अंबादासजी पिसाळ, अनिल गदादे, प्रवीण घुले, काकासाहेब तापकीर, सभापती राजेंद्र गुंड, संतोष मेत्रे, सचिन घुले, विनोद दळवी, राहुल गांगर्डे, सुनील शेलार, सतीश पाटील, लालासाहेब शेळके, देवीदास खरात, भाऊसाहेब तोरडमल, रवींद्र सुरवसे, भगवान वरुणकर, बापूराव ढवळे, शरद कारले, पांडुरंग उबाळे, अजिनाथ हजारे, प्रशांत शिंदे, संतराम सूळ, सुशील आव्हाड, राहुल भेदबुत्ता, अशोक महानवर, दादासाहेब वारे, पृथ्वीराज वाळुंजकर, काकासाहेब वाळुंजकर आणि सर्व अजून पंचवीस जण हे जे वाचले मी हे पक्ष प्रवेश घेण्यासाठी साक्षीदार म्हणून पक्षाचे मूळ माणसं उपस्थित आहेत. आणि पक्ष प्रवेश केलेले माजी जिल्हा परिषद सदस्य आणि माजी तालुकाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शप यांचे दत्ताभाऊ श्रीराम वारे, सहाय्यक आयुक्त मुंबई राजेंद्रजी पवार, त्याचबरोबर चेअरमन विविध सेवा सोसायटी बावी सुंदरदास बिरंगळ साहेब, प्रसाद ढोकरीकर, सकारामजी भोरे, दादासाहेबजी रिटे, त्याचबरोबर उपसभापती माजी पंचायत समिती Jamkhed सीताराम कांबळे सरपंच कवडगाव, संचालक मार्केट कमिटी माजी दत्तात्रय वाळुंजकर, विजय पवार माजी सरपंच पाडळी, उपसरपंच पाडळी बाळासाहेब पवार, रामदास शिरसाट व्हाईस चेअरमन व माजी सरपंच कुसडगाव, लखन जाधव सरपंच रत्नापूर, चंद्रकांत वारे उपसरपंच रत्नापूर, दिलीप वारे ग्रामपंचायत सदस्य रत्नापूर, गफार शेख, त्याचबरोबर शैलेंद्र रावसाहेब कदम विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक अशोक सूर्यवंशी, शिवाजी नामदेव पवार पाडळी, सरपंच नावली दिलीप काका बहीर, बाबूराव महानवर, अनिल सरोदे, बाळासाहेब नेटके.
माता की. यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय राम शिंदेजी यांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं.
आज भारतीय जनता पार्टी मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये यांच्या दत्ताभाऊ वारे आणि त्यांच्या समवेत असलेले सतीश तात्या वारे, सुजित वारे, प्रेमराज वारे, गणेश वारे, सुनील जाधव, अशोक सूर्यवंशी, दत्तात्रय होळकर, रामभाऊ शंकर वारे, बाळासाहेब राळेभात, लखन जाधव, दिलीप वारे या सर्वांनी माननीय प्रदेशाध्यक्ष श्री चव्हाण साहेब यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. सांगायचं तात्पर्य हे आहे की आता माननीय अध्यक्षांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर कर्जत आणि जामखेडमध्ये देखील जामखेडची नगरपालिका आहे आणि नगरपालिकेचे फॉर्म भरण्याची प्रक्रिया आज तिसरा दिवस आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिसरा दिवस आहे. अशा एका चांगल्या प्रसंगी या पक्षातून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि स्वागत करत असताना दत्ताभाऊ वारे आणि त्यांचा आणि त्यांच्या सर्वच सहकारी जे आता मी नावं घेतली त्यांचा मोठा अनुभव आहे. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये मोठा हा फायदा होईल आणि आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की आपण पक्ष प्रवेश करत असल्याच्या नंतर निवडणुकीच्या तोंडावरती हा पक्ष प्रवेश होत असल्या कारणानं जे विरोधक आहेत त्यांना बोलायला सुद्धा आता कुठेही जागा राहिली नाही. तोंड दाखवायला देखील आज तिसरा दिवस असून नगरपालिकेचा ते अजूनही तिकडे फिरकलेले नाहीत. केवळ आणि केवळ सहाशे बावीस मताच्या फरकाने निवडून आलेला कर्जत जामखेडचे लोकप्रतिनिधी आज तागायत तिकडे फिरकलेले नाहीत आणि उमेदवाराच्या मुलाखती घेतल्या तर त्या नगर अहिल्यानगरमध्ये आणि पुण्यामध्ये मला वाटतं पुढच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दिल्लीमध्ये मुलाखती होतील आणि हडपसर हे हेडक्वार्टर आहे, त्यामुळं दत्ताभाऊंनी काल येताना घोषणा दिल्या, दंडही थापटले आणि हे दंड थापटले, घोषणा दिल्या, आपला तो आपलाच ही भूमिका आपल्या सगळ्यांना आता पटलेली आहे आणि अजून जास्त पटेल, कारण शेवटी बाहेरचा माणूस कामापुरता येतो आणि काम झाल्याच्या नंतर तोंड सुद्धा दाखवत नाही, फोन सुद्धा घ्यायची दानत नाही आणि काम करायचं तर दूर दूरवर लांब आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या सर्वांना विश्वासात घेऊन आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या मध्ये मोठं यश संपादन करायचंय. माननीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये हा पक्षप्रवेश झालेला आहे. मी देखील त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि येणाऱ्या पुढील कालखंडामध्ये आपण सर्वांनी यामध्ये सहयोग द्यावा. आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि स्वागत करत असताना चेअरमन लक्ष्मणराव तापकीर खांडवी यांच्यामध्ये यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. एक सेकंद.
खांडवी हे कर्जतचे आहे. काकासाहेब तात्कालिक मागे ठेवला होता काय माहित नाही. अध्यक्ष महाराज, दुसरा एक विशेष आहे, हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तालुका अध्यक्ष होते, ते आहेतच आपल्याकडे, आता सभापती आहेत. त्यांच्यानंतर आज तागायत तीन वर्ष झालं त्यांना तालुक्याचा अध्यक्ष भेटला नाही. यांच्या हे सुद्धा अध्यक्ष होते दत्ताभाऊ वारे, त्याच्यानंतर अध्यक्ष केला पण अजून बॉडी तयार करता आली, बरोबर का? आता हे तुम्ही तुमच्या भाषणात सांगा. दोन मिनिटं मी त्यांना प्रमुख साहेबांना बोलायला देतो, आपण जरा वेळ द्यावी. माननीय दत्ताभाऊ वारे.
नमस्कार, मी ओम सचिन कुलथे, सुरेश काका सराफ अँड सन्समधून. वर्षी आपण आपल्या सर्व ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त व लग्न सराईनिमित्त ऑफर ठेवलेले आहे. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत आपण ऑफर ठेवलेली आहे व ऑफर बावीस कॅरेट सोन्यावरील सर्व दागिन्यांवर आपण पंचवीस टक्के घसघशीत अशी डिस्काउंट ठेवलेला आहे. व या दिवाळीनिमित्त आपल्या दुकानाला, शॉपला अकरा वर्ष कंप्लीट झालेले आहेत व सर्व ग्राहकांनी येऊन सदिच्छा एकदा भेट द्यावी सुरेश काका सराफ अँड सन्सला. व दिवाळीनिमित्त आपल्याकडं सर्व प्रकारचे डिझाईन, गंठन, मिनी गंठन, हार वगैरे असे सगळे डिझाईन भरपूर उपलब्ध आहेत. तर सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्यावी.